नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 20 मार्च, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत आमलकी एकादशी. फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीचं नाव हे आमलकी एकादशी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. आमलकी एकादशी या पवित्र व्रतामुळे विष्णू लोकांची प्राप्ती होते असं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच आवळा वृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान विष्णूंची त्यांच्या परशुराम रूपात पूजा केली जाते. पुराणानुसार असं म्हटलं जातं की या तिथीला भगवान विष्णूंच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवरती पडला, ज्यापासून आमलकी या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला. त्याच्या मुळामध्ये भगवान विष्णू, त्याचबरोबर त्यांच्या वर ब्रह्मा, खोडात रुद्र, फांद्यांमध्ये ऋषी, पानांमध्ये देव, डहाळीत वसू, तसेच फुलात मरुदगण आणि फळांमध्ये सर्व प्रजापती वास करतात. आणि त्यामुळेच भगवान विष्णूला आवळा हे जे फळ आहे तर हे अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर या दिवशी काही अतिशय प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान आणल्याने फक्त 24 तासात आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आपल्या घरात लक्ष्मी ही प्रवेश करेल, 7 जन्माचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जेव्हा विशेष तिथी असते आणि त्या विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. बऱ्याच वेळा आपण फक्त कष्ट आणि मेहनत करत असतो. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. फक्त कष्ट करत असतो परंतु आपली गरिबी आणि दारिद्र्य हे संपत नाही. मनामध्ये एखादी इच्छा असते परंतु इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ हवी असते आणि जर आपल्याला नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला देवाची साथ हवी असते. जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा नक्कीच आपल्या नशिबाला साथ मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्या एकादशीच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्तीबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल, जमीन खरेदी करण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल, कुठल्याही प्रकारची इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, तसेच घरात पैसा येतो परंतु वायफळ खर्च जास्त होत असेल, यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर पहा, उपाय तुम्हाला काय करायचा आहे, तर तुम्हाला उद्या एकादशीच्या दिवशी एक तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्याला घरात आणायचं आहे. आता उद्या एकादशी आहे, यामुळे आपण एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करत नाही, तुळशीचे पानंसुद्धा तोडली जात नाही, तुळशीला स्पर्श देखील केला जात नाही. कारण एकादशीच्या दिवशी माता तुळसी आपल्या हरीसाठी म्हणजे भगवान श्री विष्णूंसाठी ती व्रत करत असते. यामुळे तिच्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये, यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श देखील केला जात नाही. यामुळे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना काही तुळशी पानं अर्पण करायचे असेल तर ते तुम्हाला आजच तोडून ठेवायचे आहे. तसेच काही वेगवेगळे उपायसुद्धा एकादशीला तुळशीच्या पानांसंबंधित केले जातात, तर ते उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला पानं लागणार आहेत, तर ते तुम्हाला आजच तोडून ठेवायचे आहेत. जर तुम्हाला आज उपाय करण्यासाठी पानं तोडणं शक्य झालं नाही, लक्षात राहिलं नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीखाली जी पानं पडलेली असतात, गळून पडलेली असतात, तर ती पानं तुम्ही घेतली तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. मग हे तुम्ही तुळशीपाशी पडलेलं घेऊ शकतात किंवा तुम्ही आजच तोडून ठेवलेलं असेल तरीही चालेल. तर एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. तुमच्याकडं गंगाजल असेल तर गंगाजलने हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्याच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत, तुळशीच्या मंजिरी अर्पण करायच्या आहेत, तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ही सगळी सेवा करून झाली की तो सांगितल्याप्रमाणे तुळशीचं पान घ्यायचं, तुळशीचं पान स्वच्छ धुवून काढायचं, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले 4 बिंदू आवर्जून द्यायचे आहेत, कडाच्या 2 लाईनसुद्धा द्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा आहेत. यानंतर आपल्याला या स्वस्तिकवरती एक मूठभर तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि यावरती तुम्हाला जे तुळशीचं पान तुम्ही घेतलेलं आहे तर ते तुळशीचं पान तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ना तुम्हाला त्या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत.
आणि यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा जप करत असताना तुम्ही माळेचा वापर केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ती प्लेट जी आहे तर ती उजव्या हातात घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातला दारिद्र्य आणि गरिबी नष्ट व्हावी अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर व्हाव्यात ही सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचीच पूजा करत असतो आणि एकादशीला सुद्धा आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचीच पूजा करत असतो. म्हणून तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे. कापडामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर तुळशीचं पान जे आहे प्लेटमध्ये ठेवलेलं ते तुम्हाला त्यात बांधायचं आहे. त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ही पोटली आपल्याला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे. ही बांधत असताना सुद्धा आपल्याला मनोमन इच्छा ही व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करत ही पोटली बांधायची आहे. दररोज तुम्हाला तुळशीला जल अर्पण करताना त्या पोटलीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करून द्यायची आहे. तर असा हा उपाय तुम्ही एकादशीला केला तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.